ಜಣ್ಣು ಜಣ್ಣು ತ ದಿಮ್ಮಿ ದಿಮ್ಮಿ ತ ಕಿಟತಕ ತಕ್ಕ ತರಿ ಧಣ್ಣ ಧಣ್ಣ ತೈ ಜಣ್ಣು ಜಣ್ಣು ತೈ ದಿಮ್ಮಿ ದಿಮ್ಮಿ ತೈ ಕಿಟತಕ ತತ್ತರಿ ತತ್ತಣ ತಚ್ಚೆಣು ತದ್ದಿಮಿ ಕಿಡತಕ ತರಗಡದೋಂ ತಕ್ ಕಿಡತಕ ತರಗಡದೋಂ ತಕ್ಕದಿ ಕುಕ್ಕಡತಕ ತರಗಡದೋಂ ತಕ್ಕದಿ ಕುಕ್ಕಡತಕ ತರಗಡದೋಂ ತಕ್ ಕಿಡತಕ ತರಗಡದೋಂ ಕಿಡತಕ ತರಗಡದೋಂ ಕಿಡತಕ ತಕ್ ಕಿಡತಕ ತರಗಡದೋಂ ತಕ್ಕದಿ ಕುಕ್ಕಡತಕ ತರಗಡದೋಂ.
திமிதக தருகிட தோமென திருமால் மத்தளமதிர திமிதக தருகிட தோமென திருமால் மத்தளமதிர சிவகாமி மணாளன் திருசிதம்பரம் தன்னில.
नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. शिव म्हणजे नटराज, नृत्याचा देव. त्याचं हे रूप माझी कन्या ईशिता वैद्य हिनं नृत्यामधून आपल्यापुढे सादर केलं. या व्हिडिओच्या शेवटी ती शिवाचं आणखी एक रूप साकारणार आहे. एकदा झालं असं की शिव केसांच्या जटा मोकळ्या मोकळ्या सोडलेला आणि पूर्ण नग्न असलेला शिव एकदा ऋषींच्या आश्रमात गेला आणि तो तिथं मुक्तपणे नाचू गाऊ लागला. त्याला पाहून आश्रमातल्या स्त्रिया संमोहित झाल्या आणि त्याही त्याच्यासोबत नाचू गाऊ लागल्या. ते दृश्य पाहून ऋषी संतापले आणि त्यांनी ब्रह्मदेवाकडे तक्रार केली. ब्रह्मदेवानं त्यांना सांगितलं की तुम्हाला जो कामोन्मत्त पुरुष वाटतोय तो तसा नाहीये, तो देवांचा देव महादेव आहे. त्याची निंदा तुम्ही करू नका, त्याची स्तुती करा. शिवाचं हे विलासी कापालिक रूप काश्मीर शैव पंथामध्ये खूप लोकप्रिय होतं. नंतरच्या काळामध्ये समाजाला असभ्य वाटणाऱ्या गोष्टी त्यातल्या मागे पडत गेल्या, पण शिवाचं नर्तक हे रूप मात्र विकसित होत गेलं. तोच हा नटराज, अखिल ब्रह्मांडाचा नर्तक. शिवानं त्याचं पहिलं नृत्य तमिळनाडूमधल्या चिदंबरम इथल्या जंगलामध्ये केलं अशी एक कथा आहे. त्याचं झालं असं होतं की काही ऋषींना असं वाटत होतं की मंत्रशक्ती किंवा जादूशक्ती आणि कर्मकांडांमधून देवांवरती नियंत्रण ठेवता येतं. शिव एकदा भिक्षुकाच्या वेशात या ऋषींच्या आश्रमात गेला. त्याच्यासोबत मोहिनीच्या रूपामधला विष्णू पण होता. या दोघांचं सौंदर्य पाहून आश्रमातल्या स्त्रिया त्यांचं भान हरपल्या आणि त्यांच्या मागे पुढे फिरू लागल्या. संतापलेल्या ऋषींनी शिवावरती सर्प सोडले. शिवानं ते सर्प स्वतःच्या जटामध्ये, हातामध्ये आणि अंगावरती धारण केले. त्यानंतर ऋषींनी वाघाला हल्ला करायला लावला. शिवानं त्याला मारलं, त्याचं कातड सोडलं आणि स्वतःच्या कमरेभोवती गुंडाळलं. त्यानंतर आणखी एका दैत्याला ऋषींनी शिवाच्या अंगावरती हल्ला करायला लावला. शिवानं त्यालाही मारलं, पायाखाली चिरडलं.
त्यानंतर शिव नृत्य करू लागला. हे नृत्य म्हणजे आनंद तांडव नृत्य. चिदंबरमच्या मंदिरामध्ये त्याचं मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की तिथं शिवाचं पूजन लिंगाऐवजी नटराज या रूपामध्ये केलं जातं. याच मंदिराच्या गोपुरावरती एकशे आठ नृत्य मुद्रा कोरण्यात आल्यात. भरताच्या नाट्यशास्त्रामध्ये नृत्याचे एकशे आठ कर्ण सांगितलेत आणि शिवागमानमध्ये शिव एकशे आठ प्रकारच्या नृत्य हालचाली करतो असं वर्णन आपल्याला वाचायला मिळतं. चतुर्भुज नटराज या रूपामध्ये शिवाचा डावा हात गजहस्त किंवा दंडहस्त या मुद्रेमध्ये असतो. मागील डाव्या हातामध्ये अग्नी असतो. उजवा हात त्याचा अभय मुद्रेमध्ये असतो आणि त्या हातावरती सर्पवलय किंवा भुजंगवलय असतं. मागील उजव्या हातामध्ये शिवानं डमरू धरलेला असतो. शिवाच्या नटराज या रूपामध्ये त्याच्या जटामुकुटामध्ये सर्प, मानवी कवटी, चंद्रकोर अशा गोष्टींनी त्याचा जटामुकुट आभूषित केलेला असतो, आभूषित दिसतो तो. आणि त्या जटांमधून, जटामुकुटांमधून काही जटा मोकळ्या बाहेर आलेल्या दिसतात. त्या काही वेळेला जमिनीला समांतर तर काही वेळेला वर्तुळाकार रचनेमध्ये असतात. नटराजानं उचललेला पाय हे अनुग्रहाचं किंवा मुक्तीचं प्रतीक आहे. त्याच्या पायाखालचा पुरुष हा अंधार आहे किंवा अज्ञान आहे, तमाचं रूप आहे. डमरू हा निर्मितीचा नाद आहे, तर अग्नी हा विनाशाचा संकेत आहे. पार्वतीला रत्नजडित सुवर्णासनावर बसवून शिव जेव्हा संध्याकाळी कैलासावरती नृत्य करतो त्यावेळेला त्याच्यासोबत सगळे देव असतात. या नृत्याला सात्विक नृत्य असं म्हणता येईल. शिव भैरव किंवा वीरभद्र या रूपामध्ये जेव्हा असतो त्यावेळेला तो तांडव नृत्य करतो. हे नृत्य तो स्मशानामध्ये करतो आणि त्यावेळेला तो दशभुज असतो असं टी ए गोपीनाथराव यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये नमूद केलंय. वेरूळ, घारापुरी अशा लेण्यांमध्ये या रूपातले नट या प्रकारचा नटराज आपल्याला पाहायला मिळतो. दक्षिणेकडील मंदिरांमध्ये नटराजासाठी वेगळी नृत्य सभा असते. चिदंबरम मधल्या मंदिराची नृत्यसभा सोन्यानं मढवलेली होती म्हणून तिला कनकसभा असं नाव होतं. या कनकसभेमध्ये शिवानं जे नृत्य केलं ते आनंद तांडव नृत्य, त्याला नादांत नृत्य असंही म्हटलं जातं आणि ते अखिल ब्रह्मांडाचं निर्मितीचं केंद्र असं मानलं जातं. शिवाच्या वेगवेगळ्या नृत्यमुद्रा आणि नटराज या रूपातली काही शिल्प आता आपण पाहूया.
प्रतिभावंत कलाकार नृत्य, संगीत कलेची साधना करतात आणि त्यामध्ये त्यांना समाधी लागते असं आपण म्हणतो. शिव हा तर या सगळ्या गोष्टींचा स्वामी आहे, त्यामुळे तो चिरंतन समाधी अवस्थेत असणार ह्यामध्ये आश्चर्य ते काय. शिव हा पहिला योगी आहे आणि तो महायोगी पण आहे. शिवानं जेव्हा ऋषींना ज्ञान आणि योग प्रदान केला त्यावेळेला तो दक्षिण दिशेला तोंड करून बसला होता, त्यामुळे शिवाच्या योगमूर्तींना दक्षिणामूर्ती असं म्हटलं जातं. शैव आणि वैष्णव पंथांच्या मंदिरांमध्ये दक्षिण भिंतींवरती योगमूर्ती असाव्यात असा संकेत आहे. शिवाच्या दक्षिणामूर्तींवरती आद्य शंकराचार्यांनी दक्षिणामूर्ती स्तोत्र लिहिलंय, इतकं या रूपाचं महत्व आहे. गुप्त काळाच्या आधीच्या काही मोजक्या दक्षिणामूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये अहिच्छत्र इथली मातीच्या मुद्रेवरची दक्षिणामूर्ती आहे. या मुद्रेवरती पार्वती पण नमस्कार मुद्रेमध्ये आहे. गुप्त काळाच्या आधीचीच वाराणसीची एक प्रतिमा फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. यामध्ये शिव हा एका विशाल वृक्षाखाली बसलाय, तो व्याख्यान मुद्रेमध्ये, त्याच्या पायाभोवती मांडीभोवती योगपट्ट गुंडाळलेला आहे. त्याच्या सभोवती चार शिष्य बसलेले आहेत. या मूर्तीवरती बुद्धाच्या मूर्तीचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो. दक्षिणामूर्तींचे योग, ज्ञान, व्याख्यान आणि वीणाधर असे चार प्रकार आहेत. यातल्या योग दक्षिणामूर्तीमध्ये शिवानं पायाभोवती योगपट्ट गुंडाळलेला असतो. शिवाच्या बसण्याच्या पद्धतीवरून याचे काही उपप्रकार पण सांगितलेत. व्याख्यान दक्षिणामूर्तीमध्ये शिवाचा उजवा हात व्याख्यान मुद्रेत असतो आणि त्याचा डावा हात तो वरद मुद्रेमध्ये असतो किंवा त्यानं तो मांडीवरती ठेवलेला असतो. त्याच्या पायाखाली अपस्मार पुरुष किंवा मुयलक असतो. काही वेळेला शिवाच्या एका हातामध्ये पोथी पण दिसते. ज्ञान दक्षिणामूर्तीमध्ये शिवाचा उजवा हात हा ज्ञान मुद्रेमध्ये असतो आणि त्याचा डावा हात त्यानं अभय मुद्रेमध्ये किंवा दंड मुद्रेमध्ये ठेवलेला असतो. वीणाधर दक्षिणामूर्तीमध्ये स्वाभाविकपणे शिवाच्या हातात वीणा असते आणि काही वेळेला इतर वाद्य पण पाहायला मिळतात. वीणा दक्षिणामूर्तीची जशी पाषाणामधली शिल्प आपल्याला भारतभर दिसतात, तशी चोल काळातल्या ब्रॉन्झच्या प्रतिमा पण खूप प्रसिद्ध आहेत. अर्धनारीश्वर किंवा अर्धनारी नटेश्वर ही मूर्ती विश्वाचा आरंभ दर्शवणारी मूर्ती असं म्हणता येईल. अर्धनारीश्वर म्हणजे शिव आणि पार्वती, म्हणजेच पुरुष आणि प्रकृती. या मूर्तीचा संबंध मूळ त्याचं सृष्टीच्या निर्मितीच्या कथेशी आहे. एकदा ब्रह्मदेवानं अनेक पुरुष निर्माण केले, प्रजापती निर्माण केले, पण तो स्त्रीला तयार करायला विसरला.
नंतर त्यामुळे सृष्टीची निर्मिती होऊ शकली नाही. मग तो शिवाकडे गेला आणि शिवानं अर्धनारीश्वर निर्माण केला. तेव्हा ब्रह्मदेवाला त्याची चूक उमगली. नंतर अर्धनारीश्वरानं अनेक स्त्रिया तयार केल्या आणि पुनरुत्पादनाचं काम, सृष्टीच्या निर्मितीचं काम सुरू झालं. शिवापासून विभक्त होण्याची इच्छा नसलेल्या पार्वतीसाठी शिवानं अर्धनारीश्वर ही मूर्ती तयार केली, हे रूप तयार केलं, अशी पण एक आणखी कथा आहे. अर्धनारीश्वराच्या प्रतिमा इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून आढळतात. यातली सर्वात जुनी प्रतिमा सध्या मथुरा संग्रहालयामध्ये. कुषाण काळातल्या अर्धनारीश्वराच्या प्रतिमांवरती शिवाला मिशी पण दिसते. घारापुरी लेणी इथल्या लेण्यांमध्ये जी अर्धनारीश्वराची प्रतिमा आहे तिच्या भोवती देवदेवता आणि अष्टदिक्पालांचं शिल्पवैभव आहे. राजस्थानातल्या झालवाड इथल्या संग्रहालयामध्ये एक यो अर्धनारीश्वर आहे की जो योनिलिंग चिन्हांकित आहे. अर्धनारीश्वराच्या बहुतेक प्रतिमा या उभ्या स्थितीतल्या असतात, बसलेल्या स्थितीतल्या प्रतिमा तशा तुलनेने कमी आहेत. दक्षिण भारतामध्ये अर्धनारीश्वराला काही वेळेला तीन हात दिसतात. यातले दोन हात हे शिवाचे तर एक हात पार्वतीचा असतो. याशिवाय तमिळनाडूमध्ये दारासुरम इथं एक अर्धनारीश्वराची प्रतिमा आहे जी फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. या प्रतिमेमध्ये प्रतिमेला तीन डोकी आहेत आणि आठ हात आहेत. या प्रतिमेला मार्तंड भैरव किंवा शिव सूर्य अर्धनारी असं म्हटलं जातं. अर्धनारीश्वर या रूपामध्ये मूर्तीचा उजवा भाग हा शिवाचा पुरुषाचा असतो तर डावा भाग हा पार्वतीचा असतो. शिवाच्या हातामध्ये परशु, त्रिशूल, डमरू, कपाल, अक्षमाला अशा गोष्टी असतात किंवा त्याचा हात अभय किंवा वरद मुद्रेमध्ये असतो. आणि पार्वतीच्या हातामध्ये नीलोत्पल, आरसा किंवा काही वेळेला पोपट असतो. शिवाच्या जटामुकुटामध्ये चंद्रकोर असते तर डाव्या बाजूच्या भागामध्ये छातीवरती सणामुळे तो भाग पार्वतीचा आहे हे लक्षात येतं. अर्धनारीश्वराच्या उत्तर भारतामधल्या प्रतिमांमध्ये तो ऊर्ध्वलिंगी दिसतो. दक्षिण भारतामध्ये मात्र अशा प्रतिमा आपल्याला पाहायला मिळत नाही. जरा बारकाईने पाहिलं तर लक्षात येतं की शिवाची सगळी रूपं ही माणसाच्या इच्छा आकांक्षाशी तद्रूप झालेली आहेत. शिव वरकरणी जरी इंद्रियांच्या भोगामध्ये रममाण झालेला दिसत असला तरी आतून तो अलिप्त आहे, विरक्त आहे. शिवाच्या या महायोगी रूपाला माझी कन्या ईशिता वैद्य हिनं नृत्याद्वारे सादर केलंय. ते आपण आता पाहूया आणि आज इथेच थांबूया. भेटूया पुढील भागामध्ये. तुम्ही माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा ही पुन्हा एकदा विनंती.
धन्यवाद. राम राम आणि जय शिवशंकर.
सहस्रसहस्रादि संवत्सरा पूर्वं नरज्ञान उद्धारणाय समर्पितम् आदियोगिराज्यं सप्तर्षिभ्यो बोधितम् अतिश्रेष्ठम् इदं विशालं विज्ञानम्। आदियोगिनं प्रणमाम्यहम्। आदियोगिनं प्रणमाम्यहम्।